पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
जाहिरात कशाची असते? बोलो जुबा. काय जाहिरात वाईट गोष्टींची असते. शिंदेंना किंवा फडणवीसांना जाहिराती कराव्या लागतात, कारण ते वाईट विचारांचे लोक आहेत. त्यांचा विचार वाईट आहे, त्यांचा विचार महाराष्ट्राला बुडवण्याचा आहे. माय मावल्यांनो, साधं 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 गणित आहे. तुमचा भाऊ तुम्हाला कधी गावाकडून भेटायला येतो, गावाकडून वानोळा आणतो, ज्वारी आणतो, गहू आणतो, पापडी आणतो, कुरवडी आणतो, लोणचं आणतो, मसाले आणतो, जाता जाता दहा पाच हजार असेच हातात ठेवून जातो. तिकडं गेल्यावर त्या वांद्रेच्या स्टेशनच्या तिथं बॅनर लावतो का, लाडक्या बहिणीला दोन पोती देऊन आलो, लाडक्या बहिणीला मसाला लोणचं देऊन आलो. करतो? नाही करत. का करत नाही? माझ्या मामांनी माझं शिक्षण केलं, माझे वडील वारले, मामांनी शिक्षण केलं, लग्न केलं, सगळं केलं, मामांनी आमच्या बॅनर नाही लावला अजिबात.